महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या अनावरणाला उपस्थित असलेले उमरी बाळापूर आणि पंचकुशी मधून आलेले सर्व आमचे सन्माननीय ग्रामस्थ समितीचे सर्व सन्मान्य सदस्य आलेल्या आमच्या माता भगिनी आलेले सर्व सन्मान्य पत्रकार आणि मित्रांनो सर्वात प्रथम मी आमच्या उमरी बाळापूर गावातील या समितीचे आणि ग्रामस्थांचे मनापासून आभार व्यक्त करतो की छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्या बसवण्याचं हे पुण्याचं काम या जबाबदारी आपण विखे पाटील परिवाराकडे सुपूर्द केली या बाबतीत आमच्या परिवाराच्या वतीने तमाम ग्रामस्थांचे मी मनापासून आभार व्यक्त करेल हे काम सगळ्यांचं नशिबाला नसत आज हा दिवस आपल्याला पाहायला मिळाल हे यश एकट सुजय विखेच नाही हे यश एकट नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांचं नाही यश आहे पाळापूर गावातील एकत्रतेच हे यश आहे उंबरी बाळापूर गावातील प्रत्येक जाती धर्माच्या माणसाच्या योगदानाच हे यश आहे पंधरा वर्षापासून तर ऐंशी वर्षापर्यंतच्या वयस्कर माणसाच्या योगदानाच आणि आज उमरी बाळापूर गावाला जी शोभा महाराजांच्या आगमनाने झाली मला वाटत की असा कार्यक्रम बाळापूर मध्ये भविष्यात आणि याच्या अगोदरही कधी झाला नव्हता आणि होणार हे एक स्वप्न या गावाच्या युवकांनी पाहिलं हे स्वप्न गावाच्या आमच्या माता भगिनींनी पाहिलं हे स्वप्न या गावाच्या प्रत्येक नागरिकांनी पाहिलं पण दुर्दैवाने हे स्वप्न साकार करत असताना अनेक कर अडथळे आले पण हा तुमच्याच गावामधल्या अंतर्गत वादाचा परिणाम होता जवाँ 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 की हे भाग्य मला मिळालं आणि म्हणून जेव्हा जेव्हा तरी अशा पुण्य करायची संधी येईल असंच भांडत राहा आणि ती संधी मला देत राहा मी करू आज कोणीतरी आमच्या मगाची सरांनी उल्लेख केला की किती लाखाचा पुतळ महाराजांची पुतळ्याची तुलना कुठल्याही रुपयांमध्ये होऊ शकत नाही कुठल्याही रुपयांमध्ये होऊ शकत नाही महाराज हा एक विचार आहे महाराज आज आपल्या हृदयामधले दैवत आहेत आणि महाराजांचा पुतळा लावूनच पुस्तक होणार नाही पण महाराजांच्या विचारांनी देखील गाव पुढे चाललं पाहिजे ही संकल्पना आजच्या काळजवारी महाराजांनी स्वप्न रयतेसाठी पाहिलं होतं महाराजांचे विचार ते सर्व समाजाला होते बहुजन समाजासाठी होते या सगळ्या समाजाला एकत्रित घेऊन गावाचा विकास झाला पाहिजे या दृष्टिकोनातून आपण सगळे एक झालेलो आहोत आज या कार्यक्रमाला का प्रत्येक पक्षाचा माणूस आहे काँग्रेसचा असेल भाजपचा असेल शिवसेनेचा असेल राष्ट्रवादीचा असेल कोणता पक्ष असो उंबरी बाळापूर गावाने सिद्ध केलं की जेव्हा महाराजांचा विषय येईल आमच्यामध्ये ना जात आहे ना धर्म आहे ना पक्ष आहे महाराजांसाठी गाव हे एक आहे या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण सिद्ध केलं आणि म्हणून आज ही सुरुवात आहे महाराजांच्या आगमनाने गावाची जी शोभा वाढलेली आहे मला पूर्णपणे खात्री आहे की हा जो प्रयोग तुम्ही इथं केला या प्रयोगाचा माझ्यावर परिणाम असा होणार आहे इथून गेल्यानंतर उद्यापासून प्रत्येक गावातून हे अर्ज सुरू होतील की आमच्या गावाला देखील ही वास्तू मिळाली पाहिजे पण मी आवर्जून सांगतो की महाराजांसाठी काही पण महाराजांसाठी आमच्या दरवाजे सदैव उभे आहेत कधीही छत्रपती शिवाजी महाराजांच्या कुठल्याही कामात माननीय आमदार राजा कृष्ण विखे पाटील साहेब असतील मी असेल आपण आणि एवढंच नाही अनेक महामानव आपण अनेक नव्या गोष्टी करत हो। आहोत अनेक गावांमध्ये जसं आज महाराजांचा पुतळा आपण उमरीला बसवला कोल्हारमध्ये आपण हाती घेत आहोत कोल्हारचं काम संपवणार आहोत शिर्डीमध्ये पाट बंधाऱ्याच्या जागेमध्ये दहा कोटी रुपयाचं भव्य शिवस्मारक स्मारक आपण माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या प्रयत्नातून निर्माण करणार आहोत की शिर्डी म्हणाऱ्या येणारा प्रत्येक भक्त साईबाबांचं दर्शन घेतल्यानंतर त्या शिवतीर्थाला आला पाहिजे असा शिवतीर्थ माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या नव्हे पण आपल्या विचारांनी महाराजांसाठी जे काही करता येईल ते आपण करत राहणार आपला आशीर्वाद असाच आपण कायम ठेवा आणि ज्या ज्या लोकांनी योगदान दिलं मग ते योगदान एक रुपयाचं असो आणि ते योगदान पाच लाखाचं असो आज प्रत्येक व्यक्तीचा योगदान काय करू शकत आणि ज्या ज्या लोकांनी योगदान दिलंय मी तुम्हाला अभिमानाने सांगतो एक रुपये देणारा माणूस पण जेव्हा या वेशीवर घेऊन या पुतळ्याकडे पाहिल तर त्याच्या मनामध्ये इतका आनंद होईल तो हे शंभर टक्के स्वतःला हो म्हणणार की आज माझ्या जीवनातला एक रुपये माझ्या आयुष्यातला सगळ्यात मोठं काम करून गेला ही भावना आज या पुतळ्याच्या माध्यमातून गावाला आपण जाणून केलं पाहिजे विश्वास की असच सामाजिक कार्यक्रम सामाजिक उपयोगी कार्यक्रम आपण या गावामध्ये घेत राहू सामाजिक सलोका आपल्याला कायम ठेवला गेला पाहिजे आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने हा जल्लोषाचा कार्यक्रम जरी असला तरी एक आठवड्यापूर्वी चार दिवसापूर्वी जो पहलगाम इथे आतंकवादीद्वारे आपल्या देशातले अठ्ठावीस नागरिकांना मारण्यात आले याचा या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी निषेध व्यक्त करतो आणि मी तुम्हाला आवडून सांगतो जरी हा पक्षाचा कार्यक्रम नसेल तरी येणाऱ्या कालावधीमध्ये या कार्यक्रमाच्या माध्यमातून गावाच्या वतीने आपण हा संकल्प करू की जो काही निर्णय आदरणीय प्रधानमंत्री देशाच्या सुरक्षेसाठी घेतील त्या निर्णयाला गावाचा पाठिंबा राहील कारण की हे ज्या लोकांनी हे घाण कृत्य केलं ते कुठे जरी लपलेले असतील तर त्यांना बाहेर काढून हल्ल्याशिवाय आपण थांबणार नाही या संकल्प प्रत्येक ग्रामस्थांनी केला पाहिजे शेवटी प्रत्येकाच्या मनामधली आस्था ही वेळ आज त्यांच्यावर आली आपल्यावर येऊ शकते आणि म्हणून आपल्याला हा संकल्प एकत्रितपणे करून मला विश्वास आहे की येणाऱ्या कालावधीमध्ये आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने गावातले राहिलेले प्रश्न देखील आपण असंच ताकदीने सोडू निवंडाचा प्रश्न आपण सोडवला आज विद्यालयाला नाम ती मागणी आलेली आहे आमच्या धनगर समाज बांधवांनी मागणी केली तर त्यांचं कधी माहिती घेऊन तिची मिटिंग लावून तोही सोडू प्रश्न प्रलंबित राहता कामा नाही आरोप प्रत्यारोप वादविवाद होत राहत प्रचंड वाद झाला या तो पुळ्यावर प्रचंड असं झालं तसं झालं फलाना झालं म्हणून मीटिंग मध्ये जेवढे लोक होते त्यांनी पाहिलं असे पण आमच्या परिवाराचं योगदान काय की गाव जर एक ठराविक रक्कम देऊन शांत होत असेल तर आमच्या पैशाची किंमत अजिबात नाही आमच्यासाठी कार्यकर्त्यांची किंमत अधिक आहे आणि म्हणून गाव शांत राहिलं पाहिजे या दृष्टीकोनातून आपण काम केलं आज सगळे गावातले ग्रामस्थ एकत्रित येऊन छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं आगमन आणि त्यांचं स्वागत आपण केलं आपले सगळ्यांचे माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या वतीने शुभेच्छा देतो महाराजांच्या आशीर्वाद आणि असंच आपलं उमरी बाळापूर गाव सातत्य विकासाकडे वाटचाल करत राहो शेतकरी हा समृद्ध होत राहो एवढीच मी ईश्वर चरणी प्रार्थना करतो परत एकदा सगळ्या ग्रामस्थ महाराजांच्या या पुतळ्यासाठी ज्यांनी ज्यांनी योगदान दिलं त्या सगळ्या देणगीदारांना मी आमच्या विखे पाटील परिवाराच्या वतीने अंतकरणाने तुमचे सगळ्यांचे आभार मानतो थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र